डीबीटी मध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकार, सहा हजार रुपये राज्य सरकार, बारा हजार रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या, जातात की नाही? अरे जातात की नाही? जातात की नाही? पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही? एक रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही? अहो शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं नाना? तुम्ही बोलत होता ए मुद मस्त काय काय? अरे नाना, जे शेतकरी साडेसातशे हॉर्स पॉवरची पंप चालवत, साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचा पंप चालवतात, त्यांचं विजेचं बिल माफ करून टाकलं. अरे थकबाकी, अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे, घेणारे नाही. त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय? पुढेच आम्ही देतोय. ए इधर इधर लेना बैंक नहीं, देना बैंक, लेना बैंक उधर है. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा आपण भेटणार आहोत. काही असतील काही नसतील, पण नाना अजून शॉकमध्ये आहेत. तेरा जागा आल्या कशा? बिना मेहनत करता कशा आल्या? बरोबर आहे? चौदा आल्या का तेरा? चौदा आल्या. चला चौदा आल्या, चौदा.